नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खिमराज चामोर्शीकर तुमचा Aeon IAS online platform स्वागत करतोय. आपण राज्यसेवा 2019 याचा जो पार्ट 1 आहे एक्सप्लेनेशन, म्हणजे त्याचा आपण त्यामध्ये आपण काय करतोय की PYQचा यूज करून आपण रिव्हिजन करतोय आणि त्याचे जे सोर्स आहेत की ते कोणत्या शाळेच्या कोणत्या वर्गामध्ये आहेत ते सुद्धा आपण डिस्कस करतोय आणि त्या थ्रू काय तर पूर्ण जो टॉपिक आहे ना तो आपण रिवाईज करण्याचा प्रयत्न करतोय की अजून प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात, अजून कोणकोणते एक्झाम्पल्स आहेत, कोणते कॉन्सेप्ट आहेत तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील, असं आपण सगळं डिस्कस करतोय. आणि म्हणून याचा जो पार्ट 1 आहे तो ऑलरेडी आपण कव्हर केलेला आहे. म्हणजे जे टोटल 20 प्रश्न विचारले जातात त्यापैकी 1 ते 10 प्रश्न ऑलरेडी पार्ट 1 मध्ये कव्हर केलेत. तो व्हिडिओ नक्की बघा कारण ते पण इम्पॉर्टंट आहे. फार छान प्रश्न 2019 मध्ये विचारले होते. आता आपण हा पार्ट 2 कव्हर करतोय. या व्हिडिओची लिंक आणि PDF जर तुम्हाला हवं असेल तर Aeon IAS जो टेलिग्राम चॅनल आहे त्याचा लिंक आहे MPSC_Aeon IAS किंवा ace the race, ace exam race त्याची लिंक आहे, एस the race म्हणून सर्च करा. त्यामध्ये काय तर तुम्हाला याची सगळी PDF, सगळे नोट्स आणि जे आधीसुद्धा जे रेकॉर्ड केलेले व्हिडिओज आहेत ते सगळे त्यामध्ये तुम्हाला मिळतील. मी म्हटलं होतं की ऑलरेडी जे 10 प्रश्न आहेत म्हणजे 1 ते 10 प्रश्न हे ऑलरेडी आपण कव्हर केलेले आहेत पार्ट 1 मध्ये, त्यामुळे हे 10 प्रश्न नक्की कव्हर करा, तुम्हाला बरीच माहिती त्यामध्ये मिळेल. ॲटलिस्ट स्लाइडवरमध्ये किंवा तुम्हाला जो सोर्स आहे तो तरी तुम्हाला ॲटलिस्ट तिथून मिळणार आहे. आता आपण कव्हर करणार आहोत 11 ते 20 प्रश्न. बघा, पहिला जो प्रश्न होता 11 नंबरचा जो प्रश्न होता तो काय आहे? 11 नंबरचा जो प्रश्न आहे की मानवाच्या शरीरातील नेफ्रॉन्समध्ये युरिन बनवण्याचा योग्य घटनाक्रम काय आहे. इथं युरिन फॉर्मेशनमध्ये ऑलरेडी क्लिअरलीच दिलेलं आहे की 11 वर्गातील जे बायोलॉजी पुस्तक आहे त्यामध्ये चॅप्टर 17 आहे, त्यामध्ये दिले की process of urine formation is completed in 3 successive steps. कोणकोणते 3 स्टेप्स आहेत? अल्ट्रा फिल्ट्रेशन, ज्याला दुसरं अजून एक नाव आहे ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन. आता इथं फक्त अल्ट्रा फिल्ट्रेशन दिले, पण कदाचित पुढच्या एक्झाममध्ये एखाद्या एक्झाममध्ये ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन सुद्धा दिला जाऊ शकतो, तर अशा वेळेस ते कन्फ्युजन व्हायचं नाहीये. सिलेक्टिव्ह रिॲब्सॉर्प्शन दुसरी स्टेप आहे आणि तिसरी काय तर ट्युब्युलर सिक्रेशन किंवा त्याला दुसरं अजून एक ऑगमेंटेशन हा सुद्धा एक नाव आहे. म्हणजे याचा आन्सर तर डायरेक्टच आपल्याला दिले की अल्ट्रा फिल्ट्रेशन, सिलेक्टिव्ह रिॲब्सॉर्प्शन आणि काय तर ट्युब्युलर सिक्रेशन. पण आता याचा आन्सर तर मिळालंय, सोर्स पण मिळाले आपल्याला. थोडंसं काय करायचंय, ॲटलिस्ट एक्झामच्या आधी, पूर्ण तर वाचणं नक्कीच होणार नाही, पण एक्झामच्या आधी ॲटलिस्ट किडनी म्हटलं की किडनीमध्ये त्याचा जो फंक्शनल आणि स्ट्रक्चरल युनिट असतो ज्याला आपण काय म्हणतो तर नेफ्रॉन म्हणतो, आणि या नेफ्रॉनचा वर्किंग चांगला अभ्यास करून घ्या कारण त्याच्यावरच हा प्रश्न विचारलाय आणि तेच इम्पॉर्टंट आहे. कारण किडनी जर म्हटलं तर किडनीशी रिलेटेड जे काही डिसीज आहे ते तर लक्षात ठेवायचे, तर तो फॅक्च्युअल डेटा असतो, पण किडनीचा ओव्हरऑल फंक्शन, कारण किडनी म्हटलं की त्याच्यामध्ये आहे काय तर नेफ्रॉन आहे. मग आता नेफ्रॉनचा स्ट्रक्चर आहे काय तर याला ग्लोमेरुल, बोमन्स कॅप्सूल, PCT ज्याला म्हणतात, ज्याला लॉंग फॉर्म आहे प्रॉक्सिमल कन्व्होल्युटेड ट्युब्युल, त्यानंतर लूप ऑफ हिनले आणि त्यानंतर DCT ज्याला डिस्टल कन्व्होल्युटेड ट्युब्युल म्हणतात, ठीक आहे. आणि त्यानंतर मग आहे तर काय तर कलेक्टिंग डक्ट असतं आणि मग त्यानंतर फायनली युरिन आहे तो बाहेर टाकला जातो. तर अशा वेळेस काहीतरी या सगळ्यांचा फंक्शन ते जर तुम्हाला माहीत असेल तरी पण काय तर हे तुम्हाला सगळं अटेम्प्ट करता येतं. आणि म्हणून नेफ्रॉनचा जो फंक्शन आहे तो नक्की चांगला अभ्यास करा. याचा आन्सर तर आपल्याला मिळाले की थर्ड ऑप्शन आहे म्हणून. नेक्स्ट बघा, पुढचा जो आहे की खालीलपैकी कोणती परिस्थिती दुसऱ्या गर्भासाठी धोकादायक आहे. आता याचा आन्सर आपल्याला ऑलरेडी दिले की चॅप्टर क्लास 12 बायोलॉजीमध्ये चॅप्टर 10 आहे, त्यामध्ये ऑलरेडी याची माहिती दिलेली आहे की या रोगाला काय म्हणतात किंवा हा जो प्रॉब्लेम आहे याला म्हणतात काय तर एरिथ्रोब्लास्टोफिटॅलिस म्हणतात. आणि अशा डिसीजला कोणत्या की haemolytic disease of the newborn, याला HDN short form म्हणतात. आणि लॉंग फॉर्म काय तर haemolytic disease of newborn. Exactly काय होतं बघा, मी तुम्हाला सांगतोय की अँटीजन रक्त जर म्हटलं, आता हा जो टॉपिक आहे ना हा तुम्हाला एकतर जो ब्लड सर्क्युलेशन सिस्टम आहे किंवा हेल्थ अँड डिसीज या दोन्ही टॉपिकशी रिलेटेड आहे. हा जो टॉपिक आहे हा हेल्थ अँड डिसीजशी रिलेटेड आहे, त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये तो मिळेल. आणि हेल्थ अँड डिसीजवर तर ऑलमोस्ट नेहमीच प्रश्न काय तर ते विचारले जातात. आता बघा नेमकं प्रॉब्लेम काय <coughs> की जर पुरुष जर RH positive असेल म्हणजेच काय की याच्यामध्ये असतं काय तर RH positive म्हणजे याच्यामध्ये अँटीजन असतं डी अँटीजन आणि अँटीबॉडी असे दोन गट असतात, दोन भाग असतात आपल्या रक्तामध्ये. अँटीजन म्हणजेच काय की जो आपल्या शरीरासाठी धोकादायक आहे आणि त्यांना मारण्यासाठी असतं काय तर अँटीबॉडीज असतात. आता जर पुरुष जर RH positive आहे आणि स्त्री जर RH negative आहे म्हणजेच काय की ज्यांच्यामध्ये डी जो अँटीजन आहे तो डी अँटीजनच नाही आहे, मग हा जर अँटीजन याच्यामध्ये जर गेला तर काय होणार की अँटीबॉडीज असायला पाहिजे, बरोबर, किंवा अँटीबॉडीज तयार करायला पाहिजे, बरोबर. आणि जर अशा वेळेस ज्यावेळेस काय होतं की RH positive पुरुष आणि RH negative जर स्त्री असेल आणि त्यांचा जर सेक्झुअल इंटरकोर्स झाला तर अशा वेळेस काय होणार की RH positive जो अँटीजन आहे, डी अँटीजन आहे, तो स्त्रीच्या गर्भामध्ये जातो. पण अशा वेळेस पहिल्या गर्भाच्या वेळेस तो जो गर्भ आहे, जो फिटस आहे, त्याला काहीही धोका पोहोचत नाही, कारण प्लॅसेंटा असतो त्याच्या भोवती, त्या गर्भाच्या भोवती प्लॅसेंटा असतो जो त्याला प्रोटेक्ट करतो. तो त्यावेळेस काय होतं की त्याला पहिल्या गर्भाच्या वेळेस काही धोका पोहोचत नाही. पण त्यातला जर थोडासा भाग किंवा जर थोडासा रक्ताचा भाग जर हा स्त्रीच्या युटेरसमध्ये राहिलाच तर मग अशा वेळेस काय होणार की तो डॅमेज पोहोचवू शकतो कशाला तर स्त्रीच्या गर्भाला. आणि म्हणून मग अशा वेळेस नेमकं काय होतं की स्त्रीचं जो शरीर आहे ते या अँटीजनला मारण्यासाठी अँटीबॉडीज आहेत ते तयार करतात, अँटीबॉडीज तयार करतात. मग परत जर सपोज नेक्स्ट टाइम जर इंटरकोर्स जर झालं तर अशा वेळेस काय होणार, परत RH positive हा स्त्रीच्या गर्भामध्ये येईल, परत त्याला मारेल आणि मग अशा वेळेस काय होणार की जो एरिथ्रोब्लास्टोफॅटेलिस आहे तो रोग आपल्याला दिसून येईल. आणि मग अशा वेळेस काय होणार की तो जो गर्भ आहे तो त्याला काय तर तो धोका पोहोचेल किंवा तो आहे तो पुढे वाढ होणार नाही, तो काय तर तिथंच नष्ट होऊ शकतं, राईट. आणि म्हणून अशा वेळेस काय म्हणतात त्याला एरिथ्रोब्लास्टोफिटॅलिस म्हणतात. आणि म्हणून हे होऊ नये, एरिथ्रोब्लास्टोफिटॅलिस आहे ते होऊ नये म्हणून जे स्त्री आहे तिला पहिल्या गर्भाच्या नंतर, पहिल्या डिलिव्हरीच्या नंतर काय एक इंजेक्शन दिलं जातं, त्याला म्हणतात काय तर बघा इथं दिलेलं असेल कदाचित, In order to prevent the HDN, Rh negative mother is injected with the anti-Rh antibody during all the pregnancy carrying Rh positive fetus. कारण नेहमी लक्षात ठेवा की RH positive जर पुरुष आहे आणि RH negative जर स्त्री आहे किंवा मदर आहे तर अशा वेळेस जो गर्भ असतो तो नेहमी पॉझिटिव्हच जन्माला येतो. आणि म्हणून काय तर जर पहिला गर्भ आहे तो तर नीट जर जन्माला येतो, पण दुसऱ्या गर्भापासून जर पुढे जर आहे तर त्यावेळेस काय तर त्या गर्भाचे गुठळ्या तयार होऊन काय तर ते दगावण्याची शक्यता असते. आणि म्हणून काय तर त्या रोगाला एरिथ्रोब्लास्टोफिटॅलिस म्हणतात. ते होऊ नये म्हणून काय तर अँटी रेसस अँटीबॉडी याचं इंजेक्शन काय तर ते दिलं जातं. लक्षात ठेवायचे हा प्रॉब्लेम कशामुळे होतो आपल्याला, RH positive पुरुष आणि RH negative काय तर स्त्री यांचं विवाह झालं तर हे काय तर याची पॉसिबिलिटी असते. नेक्स्ट बघा, पुढचा आहे प्रश्न काय तर तो की खाली जोड्या जुळवायचे. एका बाजूला आपल्याला काय तर श्वसन रंगद्रव्य दिले म्हणजे रेस्पिरेटरी पिगमेंट दिले आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला ॲनिमल किंवा ॲनिमल ग्रुप कोणता आहे तो दिलेला आहे. आता याच्याबद्दलची पूर्ण माहिती आपल्या शाळेच्या पुस्तकात मिळत नाही. ही क्लास 11 बायोलॉजी पुस्तक आहे, चॅप्टर 4 आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एकच गोष्ट मिळते, हिमोग्लोबिन. तर आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे की मानवामध्ये आहे काय तर हिमोग्लोबिन आहे, किंवा ते आहे कशा तर वर्टिब्रेटा जे आहेत, जे ज्याला पृष्ठवंशीय प्राणी ज्याला म्हणतो ते त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे मला वाटतं की हे तर बऱ्यापैकी माहिती असेल. आणि आपल्याला 11व्या वर्गात बायोलॉजीमध्ये चॅप्टर 4 मध्ये काय मिळतं तर बघा, रेस्पिरेटरी पिगमेंट कॉल्ड हिमोसायनिन. आणि ही सगळी माहिती कोणाची आहे तर ही आहे कोणाची तर मोलुस्काची आहे. लक्षात ठेवायची तुम्हाला, ही कोणाची आहे तर मोलुस्काची आहे. त्यामुळे हा हिमोसायनिन कोणामध्ये पाहायला मिळतो तर हा हिमोसायनिन मोलुस्कामध्ये पाहायला मिळतो. पण दुसऱ्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आपल्याला शाळेच्या पुस्तकात मिळत नाही. तर ह्या थोड्याशा या चार्टमधून जो आपल्याला गुगलवरून मिळतो त्यावरून काय तर ते तुम्हाला लक्षात ठेवता येईल की हिमोग्लोबिन आयन ज्याच्यामध्ये मेटॅलिक ग्रुप असतो, डिस्ट्रीब्युटेड ॲनिमल्स कोणामध्ये तर वर्टिब्रेटा आणि काही ॲनालिडामध्ये सापडतो. ऑक्सिडेंट ब्लड कसा आहे तर तो रेड आहे, डीऑक्सिडेंट ब्लड सुद्धा काय तर तो रेड आहे. हिमोसायनिन बघा की हिमोसायनिन हा कॉपर कशामध्ये मोलुस्कामध्ये आत्ताच आपण बघितलं, त्यासोबत अजून काय तर ते ऑर्थोपोडामध्ये सुद्धा सापडतो. ऑक्सिडेंट ब्लड कसा आहे तर तो ब्ल्यू असतो आणि डीऑक्सिडेंट कलरलेस आहे. हेमिर्थ्रिन जो आहे बघा, हेमिर्थ्रिन इथं दिलंय, हेमिर्थ्रिन हा याच्यामध्ये मेटॅलिक ग्रुप आयन आहे आणि तो काही ॲनेलिडामध्ये सापडतो, काही ॲनेलिडामध्ये सापडतो. म्हणजे हा आहे कोणामध्ये तर तो ॲनेलिडामध्ये आहे. ठीक आहे. नेक्स्ट काय तर यांच्यामध्ये ऑक्सिडेंट ब्लड हा रेड आहे आणि डिऑक्सिडेंट ब्लड कसा आहे तर हा कलरलेस आहे. त्यानंतर क्लोरोक्विन हा कोणावर तर कॉपर मेटॅलिक ग्रुप आहे आणि तो सुद्धा काही ॲनिलिडामध्ये सापडतो. आणि इथे एक एक्झाम्पल दिलंय, उरलेला भाग म्हणजे काय तर तो लिंगुला आहे आणि म्हणून याचा आन्सर येणार काय तर सेकंड. बघा 2, त्यानंतर 3, त्यानंतर 4 आणि 1, 2, सॉरी 2 नंतर <coughs> क्लोरोक्विन ॲनेलिडा, हेमेथ्रिन, सॉरी इथं येणार काय तर क्लोरोक्विन हा ॲनेलिडामध्ये येणार, हा येणार कोणा तर ॲनेलिडामध्ये येईल आणि हेमेथ्रिन कोणामध्ये येणार तर मग आता हा लिंग्युलामध्ये येणार आहे, लिंग्युलामध्ये, हा बरोबर आहे. 2, 1, 3 आणि काय तर 4, तो काय तर तो बरोबर आहे. ठीक, नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा की अनित्य तंतू आणि स्नायू संकुचन सिद्धांताबाबत खालील विधाने लक्षात घ्यायची आपल्याला. Consider the following statements about sliding filament theory of muscle contraction. की नेमकं मसल कॉन्ट्रॅक्शन नेमकं कसं होतं, त्यासाठी एक थेरी आहे, ती म्हणजेच काय तर स्लायडिंग फिलामेंट थेरी. कोणती थेरी आहे तर स्लायडिंग फिलामेंट थेरी. कोण सायंटिस्ट आहे तर बघा या sliding filament theory was put forth by H E Huxley आणि AF Huxley या दोन सायंटिस्टने काय तर हे दिले. पण आयोगाने जे दिलेले आहे ते काय तर बघा नावं की this theory was put forth by Huxley आणि काय तर निडरगर, हे दोन्ही पण सायंटिस्ट. आणि ते लक्षात ठेवायचे की ते दोन्ही पण आयोगाने बरोबर सांगितले. कदाचित यांनी तर ते सांगितलं असेल आणि पुढे कदाचित जो अजून परत एक्स्ट्रा जो अभ्यास आहे, स्टडी आहे, तो निडरगर यांनी केला असता आणि म्हणून काय तर ते सुद्धा काय तर बरोबर आहे. त्यामुळे स्लायडिंग फिलामेंट थेरी म्हटलं की हे दोन सायंटिस्ट लक्षात ठेवायचे, हक्सले आणि काय ते निडरगर. हे कशासाठी आहे तर लक्षात ठेवा की मेकॅनिझम ऑफ कशासाठी आहे तर हा मसल कॉन्ट्रॅक्शन आहे. This theory explains the modern concept of muscle contraction, हे सुद्धा काय तर बरोबर आहे. आन्सर येणार काय तर ए आणि बी. थोडंफार माहिती इथं सांगतोय मी की नेमकी स्लायडिंग फिलामेंट थेरी नेमकी असते काय तर बघा it is also called, दुसरं अजून काय नाव आहे तर बघा वॉक अलॉंग थेरी आणि अजून एक नाव आहे रॅचेट थेरी. हे दोन नावं परत अजून लक्षात ठेवायचे स्लायडिंग थेरीला. ठीक आहे, म्हणजे कदाचित स्लायडिंग थेरी वापरलं, उद्या जाऊन कदाचित दुसरे नाव वापरलं जाऊ शकतात. According to this theory interaction between actin आणि मायोसिन. आता हे काय आहे तर याच्यासाठी डिटेल व्हिडिओ ऑलरेडी Aeon याचा यूट्यूब चॅनलला ऑलरेडी अवेलेबल आहे. बघा मस्क्युलर टिश्यू हा टॉपिक सर्च करायचं Aeon आहे, तुम्हाला सहज ते मिळून जाईल. डिटेल तो व्हिडिओ घेतलाय की नेमके आपले मसल्स कसे तयार झाले, त्यामध्ये ॲक्टिन आणि मायोसिन काय आहे, स्ट्रिएटेड आहे म्हणजे नेमकं काय आहे, त्यात पट्टे आहेत तर ते कशाचे आहेत. इथं थोडक्यात सांगतोय की ॲक्टिन आणि मायोसिन हे काय तर हे प्रोटीन आहेत आणि यांचे काय तर पट्टे असतात. हे याचं जर स्ट्रक्चर जर बघितलं तर आपल्याला हा असा स्ट्रक्चर पाहायला मिळतो. हा असा स्ट्रक्चर काय तर आपल्याला मसल्सचा पाहायला मिळतो, ॲक्टिन आणि मायोसिन. आणि हे ॲक्टिन आणि मायोसिन हेच काय तर एकमेकांवर काय तर स्लाइड होतात आणि म्हणून काय तर मसल आहे तो काय तर म्हणजे हे काय होणार तर हे कॉन्टॅक्ट होईल त्यावेळेस काय होणार, हे स्लाइड होतील. इथं दिलं पण आहे की बघा contraction, actin filament are interdigitated with myosin filament like the crossing of fingers of two hands. असे दोन हँड्सचे काय तर दोन हाताचे जे बोट आहेत ना ते क्रॉस केल्यासारखे काय तर हे एकमेकांमध्ये काय तर असे फसलेले असतात, है ना. हे ॲक्टिन आणि काय तर मायोसिन असे यांचे काय तर पट्टे असतात. नेक्स्ट बघा पुढचा प्रश्न काय आहे, कॅल्सिनेशन प्रक्रियेतून रिकामी जागा हा बाहेर पडतो. इथं दिलंय की during calcination process only CO2 is given out, फक्त CO2 निघतो की H2O निघतो की depending on the type of ore किंवा H2S हे बाहेर निघत असतात. तर बघा इथं लक्षात घ्यायचंय की सगळ्यात आधी कॅल्सिनेशन म्हणजे नेमकं काय, 10व्या वर्गामध्ये आपल्याला 16वा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये मिळतं की कॅल्सिनेशन म्हणजे नेमकं काय, की कार्बोनेट धातुके मर्यादित हवेत तीव्रपणे तापून ऑक्साईडमध्ये रूपांतरित करतात. या प्रक्रियेलाच काय तर निस्तापन, म्हणजे त्यालाच काय तर आपण कॅल्सिनेशन म्हणत असतो. काय म्हटलंय, कार्बोनेट धातुके, कार्बोनेट धातुकेले काय करायचे आपल्याला मर्यादित म्हणजे लिमिटेड एअरमध्ये काय तर त्याला तीव्रपणे तापवायचे, खूप जास्त हीट करायचंय. तर अशा वेळेस काय तर त्या धातूचं काय तर ऑक्साईडमध्ये रूपांतर होणार आहे. बघा ही सगळी प्रोसेस कशामध्ये केली जाते, तर ज्यावेळेस मिनरल्स आहेत, खनिज आहेत, त्यांच्यापासून ज्यावेळेस आपल्याला एखादी मेटल मिळवायचा आहे, धातू मिळवायचा, त्यावेळेस काय तर ही प्रोसेस केली जाते कॅल्सिनेशन, है ना. आणि दुसरी अजून एक आहे ती म्हणजे काय तर ज्याला भाजणे किंवा रोस्टिंग म्हणतात, ते कधी केलं जातं लक्षात ठेवा की ज्यावेळेस सल्फाईड ओव्हर आहे, कार्बोनेट ओव्हर जर असेल, कार्बोनेट धातू की असेल तर कॅल्सिनेशन करायचे, पण ज्यावेळेस सल्फाईड ओव्हर आहे तर त्यावेळेस काय तर काय केलं जातं तर भाजणे किंवा रोस्टिंग केलं जातं. आता ज्यावेळेस बघा की आपल्याला शिकायचं काहीतरी कॅल्सिनेशन, प्रश्न विचारले कॅल्सिनेशनवर, इथं एक्झॅक्टली तुम्हाला डायरेक्ट आन्सर मिळणार नाही, थोडंसं तुम्हाला डिटेल अभ्यास करायचा आहे. बघा काय दिलंय की ज्यावेळेस ZnCO3 म्हणजेच काय तर झिंक कार्बोनेट याला जर आपण गरम केलं तर काय मिळते आपल्याला, झिंक ऑक्साईड, म्हणजे झिंकचा ऑक्साईड तर मिळालं, धातूचा ऑक्साईड तर मिळालं, आणि बाहेर काय निघालं तर CO2 आहे तो बाहेर निघतोय. CO2 बघा तो काय तर हवेच्या सुरुवात बाहेर निघतोय, म्हणजे CO2 तर नक्की बाहेर निघतो ज्यावेळेस कॅल्सिनेशन होणार कोणाचा, झिंक कार्बोनेटचा, म्हणजे CO2 तर बाहेर निघतोय. परत एक जर आपण इथंच शाळेच्या पुस्तकात दिलंय की बॉक्साईट पासून जर आपल्याला ॲल्युमिनियम जर मिळवायचंय, बघा दोन्ही प्रक्रियेत मिळवलेला AlOH3, हे बघा AlOH3 च्या अवक्षेपित गाळून धुवून कोरडा करताना आणि नंतर 1000 डिग्री सेल्सिअस तापमानाला जर तापवून निस्तापन केलं तर ॲल्युमिना मिळतं, म्हणजे याला काय करतं गरम केलं तर आपल्याला हा मिळालं आणि काय निघून गेला तर H2O आहे, H2 चे 3 मॉलिक्युल्स निघाले. याचा अर्थ काय तर काही ठिकाणी CO2 निघेल, काही ठिकाणी H2O निघणार आहे. आता ते डिपेंड करतं की नेमकं या ठिकाणी आपण ओर आहे तो कोणता यूज करतोय, बरोबर. आणि म्हणून बघा की या ठिकाणी आन्सर येणार काय, CO2 तर निघतोय, काही ठिकाणी H2O पण निघतोय, पण हे डिपेंड करतं की आपण टाईप ऑफ ओर की धातू का कोणते यूज करत आहोत त्याच्यावर काय तर ते डिपेंड करणार आहे. आणि म्हणून याचा आन्सर येणार काय तर थर्ड ऑप्शन आहे ना, हे योग्य आहे. नेक्स्ट पुढचं बघा, पुढचा प्रश्न काय दिलाय आपल्याला की हरितगृह हरित रसायनशास्त्र म्हणजेच काय, By green chemistry we mean, की ग्रीन केमिस्ट्रीचा मिनिंग काय आहे. डायरेक्ट अगदी सोपी आहे, म्हणजे टॉपिकचंच नाव आहे, चॅप्टरचंच नाव आहे. हा जो चॅप्टर आहे चॅप्टर 4 हा ग्रीन केमिस्ट्रीच म्हणून नाव आहे, क्लास 12 मध्ये केमिस्ट्री पुस्तक आहे. बघा do you know, आणि हे सुरुवातीलाच आहे की ग्रीन केमिस्ट्री म्हणजे नेमकं काय, त्याची डेफिनेशन पण दिलेली आहे की Paul Anastas born on May 16, 1962 is the director of Yale University Center of Green Chemistry and Green Engineering. He is known as the father of green chemistry. लक्षात ठेवा, father of green chemistry Paul Anastas आहे.
कुठं आहे ते डायरेक्टर? तर याले युनिव्हर्सिटी आहे त्यामध्ये आहे. Green chemistry is the approach to chemistry that aims to maximize, बघ कशासाठी आहे, aims to maximize efficiency and minimize the hazardous effects on human health and environment. की ज्यावेळेस केमिस्ट्रीचा इफेक्ट हा काय व्हायला पाहिजे तर ह्युमन हेल्थवर आणि एन्व्हायरमेंटवर काय कमीत कमी व्हायला पाहिजे, बरोबर का? कारण आपण आपल्या लाईफमध्ये आता केमिस्ट्री भरपूर आहे पण त्याचा काय तर मिसयूज हा भरपूर वाढलेला आहे. The concept of green chemistry was coined by Paul Anastas. यांनीच काय तर तो सगळ्यात आधी काय तर हा कॉन्सेप्ट सांगितलाय. याची डेफिनेशन पण दिली बघा की green chemistry is the use of the chemistry for pollution prevention by environmentally conscious design of chemically products and processes that reduce or eliminate the use or generation of hazardous substance. J hazardous substance आहे त्याचा यूज करून काय तर जो पोल्युशन होणार आहे तो कमी करायचा आहे, त्याचा ह्युमन हेल्थवर कमीत कमी परिणाम व्हायला पाहिजे केमिस्ट्रीचा, त्याला काय तर ग्रीन केमिस्ट्री म्हटलं जातं. आणि म्हणून याचा आन्सर येणार काय तर बघा, the use of non toxic reagents and solvent to produce environmentally friendly products. Answer येणार काय तर फोर्थ ऑप्शन आहे तो काय तर योग्य असणार आहे. ठीक आहे, ग्रीन केमिस्ट्री थोडंफार लक्षात ठेवा. आणि काय तर सायंटिस्टचं आहे जे नाव आहे, फोर फादर कोण आहे ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते लुईस आम्ल नाही? आता लुईस आम्ल याचा एक्झॅक्ट सरळ एक्झाम्पल हा शाळेच्या पुस्तकात दिलेला नाही आहे, ठीक आहे, पण आपण जर कॉन्सेप्ट जर क्लिअर असेल, कारण केमिस्ट्री आहे, science आहे, तर आपल्याला जर कॉन्सेप्ट जर क्लिअर असेल तर अशा वेळेस काय तर हा प्रश्न सॉल्व्ह करता येतो. क्लास 12वीतील चॅप्टर थर्ड आहे, ज्यामध्ये बघा की लुईस थेरी दिलेली आहे की ऍसिड काय, लुईस ऍसिड काय आणि लुईस बेसिस काय. लुईस हा जो सायंटिस्ट होता यांनी काय तर ऍसिड आणि बेसची डेफिनेशन सांगितले. ऍसिड त्यांनी कशाला म्हटलं होतं की any species that accepts a share in an electron pair is called Lewis acid. काय म्हटलं होतं की जो इलेक्ट्रॉन घेतो दुसऱ्यांकडून, जो इलेक्ट्रॉन दुसऱ्यांकडून घेतो त्याला काय म्हटलं त्यांनी ऍसिड म्हटलं होतं, आणि जो दुसऱ्याला देतोय त्याला त्यांनी काय म्हटलं होतं तर बेस म्हटलं होतं. एक्झाम्पल पण दिले बघा की NH3 याच्यासोबत जे इलेक्ट्रॉन होते तो काय करणार तर हा H+ ion आहे तो काय तर तो घेणार आहे, त्यामुळे H+ ion हा ऍसिड झाला, हा देतोय त्यामुळे तो काय झाला तर तो बेस झाला. आता इथं आपल्याला विचारलंय की नेमकं कोणता लुईस ऍसिड नाहीये म्हणून, कोणतं लुईस ऍसिड नाही. आता यासाठी आपल्याला प्रत्येकाचा ॲटॉमिक नंबर, त्यांचे रिॲक्शन कसे होतात हे माहीत असायला पाहिजे. आणि म्हणून ॲटलिस्ट 30 पर्यंत, 1 पासून 30 पर्यंत जे जे ॲटॉमिक नंबर आहेत ते पाठ करून ठेवा. ज्यावेळेस रिॲक्शन अशा एखादी पदार्थ विचारतात, रिॲक्शन विचारतात किंवा पुढचा अजून एक प्रश्न आहे पोलर नॉन पोलरचा, त्यावेळेस तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे. थोडंफार तुम्हाला तो पिरियॉडिक टेबलची माहिती आणि त्यासोबत काय तर 1 ते 30 पर्यंतचे ॲटॉमिक नंबर हे काय तर हे पाठ असायला पाहिजेत. आता बघा की ते याचा आन्सर आहे काय तर BaCl2 आहे. कारण काय, हा लुईस ऍसिड का नाही आहे, कारण हा दुसऱ्याला देतच नाही. कारण ऍसिडची डेफिनेशन काय होती, जो इलेक्ट्रॉन दुसऱ्याला देणार. आता कोणाकडे जर इलेक्ट्रॉन देणार म्हणजे काय तर त्याच्याकडे इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा असायला पाहिजे तर तो दुसऱ्याला देईल. सॉरी, That accept, sorry, ॲसिडची definition काय की जो ॲक्सेप्ट करणार आहे इलेक्ट्रॉन, आणि म्हणून काय तर ज्याच्याकडे इलेक्ट्रॉनची कमतरता असेल तर तोच काय होईल, तर तोच ॲसिड असणार आहे. पण याच्याकडे BaCl2 जर बघितलं तर हा स्टेबल आहे, याच्याकडे याला ना ॲसिडची ना इलेक्ट्रॉनची गरज आहे आणि ना काय इलेक्ट्रॉन जास्त आहे, त्यामुळे काय तर हा स्टेबल आहे. का? कारण तर बघा की Ba जो आहे याचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय तर 2 8 18 8 18 18 8 2 आणि क्लोरीनचं काय तर 2 8 7. आता काय तर दोन क्लोरीन आहे, BaCl2 आहे ना, त्यामुळे दोन क्लोरीन आहे. दोन क्लोरीन जर असेल तर हा काय करेल तर हा एक इलेक्ट्रॉन या क्लोरीनला, एक इलेक्ट्रॉन याला देईल आणि यांच्याकडे 7 7 होते तर शेवटच्या ऑर्बिटमध्ये आता यांच्याकडे 8 8 होऊन जातील. याच्यामुळे काय झालं की हा क्लोरीन दोन्ही पण क्लोरीन पण स्टेबल झाले आणि याच्याकडे सुद्धा शेवटच्या ऑर्बिटमध्ये 8 इलेक्ट्रॉन झाले, त्यामुळे हा पण स्टेबल झाला. यामुळे काय होणार तर BaCl2 हा आयोनिक कंपाऊंड आहे किंवा हा स्टेबल कंपाऊंड आहे असं आपल्याला म्हणता येईल आणि म्हणून हा कुणाही कडून इलेक्ट्रॉन आहे तो ऍक्सेप्ट करणार नाही. या कारणामुळे BaCl2 हा लुईस ऍसिड होणार का? लुईस ऍसिड होणार नाही. आन्सर असणार काय तर तो फर्स्ट असणार आहे. याच पद्धतीने तुम्हाला बाकी सगळ्यांचे स्ट्रक्चर्स आहेत ते समजून घेता येईल की BeCl2 त्यांचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघा, त्याचा लुईस स्ट्रक्चर ड्रॉ करा आणि मग काय करायचं तर <coughs> लुईस स्ट्रक्चर ड्रॉ केलं की मग तुम्हाला लक्षात डिसाईड करता येईल की कोणता लुईस ऍसिड आहे आणि कोणता लुईस बेस आहे म्हणून. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे की खालीलपैकी काहीही कोलायडल सोलचे वैशिष्ट्य आहेत. कोणकोणते कोलायडल सोलचे वैशिष्ट्य आहेत ते आपल्याला काढायचे आहेत. आता कोलायडल सोल्स म्हणजे नेमकं काय हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. कोलायडल सोल्स कोणत्या वर्गामध्ये तुम्हाला डिटेल वाचायला मिळेल? 11 वर्गातील केमिस्ट्री पुस्तक आहे, चॅप्टर 11 आहे, त्यामध्ये काय तर तुम्हाला पाहायला मिळेल. कोलायडल सोल्स म्हणजेच काय तर काही पार्टिकल्स असे असतात बघा जे आपल्या साध्या डोळ्यांनी म्हणजे सोल्युशन जो असतो त्यामध्ये सॉल्वंट आणि सोल्यूट असतो. सोल्यूटचे पार्टिकल्स आपल्या साध्या डोळ्यांनी जर दिसत नसतील तर त्याला आपण काय तर जनरली त्याला काय म्हणतो आपण त्याला कोलॉइड्स. थोडे मोठे असतील त्याच्यापेक्षा, जर डोळ्यांनी जे दिसत नाही त्यापेक्षा जर थोडे जर मोठे असतील तर अशा वेळेस काय तर त्याला आपण कोलॉइड्स म्हणत असतो. त्याला आपण म्हणतो काय तर कोलॉइड्स. मला एक्झॅक्टली आता तो वर्ड आठवत नाहीये की जर त्याचे पार्टिकल्स दिसत नसेल त्याला आपण काय म्हणतो तर, ठीक आहे. पण एखाद्या व्हिडिओमध्ये किंवा चॅटबॉक्समध्ये तो वर्ड मी नक्की तुम्हाला टाकून देईन. पण बघा की जर थोडे जर मोठे असतील तर त्याला आपण काय तर कोलायडल सोल्स म्हणतात. आणि जर कोलायडल सोल्स असेल तर अशा वेळेस आपल्याला कोणकोणते प्रॉपर्टीज आपल्याला पाहायला मिळतात तर ते बघा. इथं दिले की colloidal sols the phenomenon of scattering of light, काय म्हटलं इथं scattering of light by colloidal particles and making path of light visible through the dispersion is referred as the Tyndall effect. तर कोलायडल सोर्स मध्ये काय तर आपल्याला टिंडाल इफेक्ट पाहायला मिळतं. टिंडाल इफेक्ट म्हणजे नेमकं काय की एखाद्या लाईट रे जर जात आहे तर अशा वेळेस तो एखाद्या पार्टिकलवर आपटल्यानंतर तो काय तर थोडा थोडा स्प्रेड होतो.
थोडा काय होतो तर तो स्प्रेड होतो. जर तुमच्याकडे डिस्टिल वॉटर आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही लेझर लाईट जर पास केला तर तो त्याचा पाथ दिसत नाही, पण त्याच्यामध्ये थोडंसं दुधाचे पार्टिकल्स टाका तर अशा वेळेस काय तर तो पाथ आहे आपल्याला दिसतो. का? कारण लाईट आहे तो स्कॅटर होतो. आणि मग अशा वेळेस त्याच इफेक्टला काय म्हणतात तर टिंडाल इफेक्ट म्हणतात. ते आपल्याला कशामध्ये पाहायला मिळतात तर ते आपल्याला कोलायडलमध्ये काय कोलायडल सोल्समध्ये ते पाहायला मिळतात. अजून काय पाहायला मिळतात तर कायनेटिक प्रॉपर्टी कोणती आहे तर बघा, colloidal or microscopic particles undergo ceaseless random zigzag motion, random zigzag motion in all direction. बघा जर असं एखादी कोलायडल आहे तर अशा वेळेस काय तर हे जे पार्टिकल्स आहेत हे सगळीकडे काय तर रँडम झिगझॅग मोशन आहे in all direction in the fluid. This motion of disperse phase, disperse phase म्हणजे कोणते तर हे जे पार्टिकल्स दिले त्याला डिस्पर्स फेज म्हणतात, is called Brownian motion. याला काय म्हणतात तर ब्राउनियन मोशन म्हणतात. हा नाव सुद्धा आलंय कुठून तर रॉबर्ट ब्राऊन यांनी काय तर याचा शोध लावला आणि म्हणून काय तर त्यांच्या नावावरून काय तर तो ब्राउनियन मोशन म्हणतात. आणि ते सुद्धा आपल्याला कोलायडल सोल्समध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त अजून बाकीचे पण काही प्रॉपर्टीज आहेत जे आपल्याला या टॉपिकमध्ये दिलेले आहेत. म्हणजे कोलायडलशी रिलेटेड जे जे प्रॉपर्टीज आहेत मग ते केमिकल, फिजिकल, बाकीचे सगळे जे प्रॉपर्टीज आहेत ते सर्व यामध्ये काय तर दिलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला क्लिअरली मेन्शन आहे की एक आहे टिंडल इफेक्ट आणि दुसरं काय तर ब्राउनियन मोशन. बघा कोणतं भेटते आपल्याला की टिंडल इफेक्ट आणि काय तर ब्राउनियन मोशन. आन्सर येणार काय तर ए आणि बी, तो काय तर तो योग्य असणार आहे. हे दोन्ही पण काय तर बरोबर आहेत. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय तर बघा, केमिस्ट्रीचा परत प्रश्न आहे. खाली दिलेल्या विधानापैकी कोणती विधाने हे बरोबर आहेत ना ते काढायचे. HF आणि H2O ही ध्रुवीय संयुगे आहेत. HF and H2O are polar molecules. आता पोलर आणि नॉन पोलर म्हणजे नेमकं काय की ज्यावेळेस कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतो, बॉन्डचे दोन प्रकार असतात, आयोनिक बॉन्ड आणि कोव्हॅलंट बॉन्ड. कोव्हॅलंट बॉन्ड म्हणजे काय की ज्या वेळेस ऑर्बिटल आहे ते एकमेकांवर ओव्हरलॅप होतात आणि काय तर बॉन्ड तयार करतात. पण नेमका जो ओव्हरलॅप झालेला जो पोर्शन आहे तो नेमका कोणत्या भागामध्ये आहे बघा आपण काय समजून घेऊ की सपोज एखादी ॲटम आहे हा, याचं रिॲक्शन कोणासोबत, यासोबत याचा बॉन्ड तयार झाला. आता नेमका या दोघांनी पण काय तर एकमेकांसोबत हे इलेक्ट्रॉन आहेत ना, असे काही इलेक्ट्रॉन्स आहेत ते शेअर करतात. पण हे जे शेअर झालेले इलेक्ट्रॉन, सपोज मी याला ए नाव देतो, याला मी बी नाव देतोय, हे जर शेअर झालेले इलेक्ट्रॉन्स आहे हे जर मध्येच असेल तर अशा वेळेस याला नॉन पोलर मॉलिक्युल म्हणतात. याला काय म्हणतात तर नॉन पोलर. हा सगळं काय झालं नॉन पोलर झाला. पण हे जे शेअर झालेले मॉलिक्युल्स आहेत हे let's say consider करू की आपण थोडेसे बीच्या बाजूला आहे, तर मग अशा वेळेस काय होणार तर असे दोन पोल्स तयार होतील. कारण हा जो भाग आहे, हे जे शेअर झाले इलेक्ट्रॉन्स आहेत हे थोडेसे या भागाकडे असल्यामुळे काय झालं की हा जो भाग आहे हा थोडासा निगेटिव्ह आहे, ज्याला डेल्टा निगेटिव्ह म्हणतात, याला डेल्टा पॉझिटिव्ह म्हटलं जातं. आणि म्हणून मग अशा सगळा जो मॉलिक्यूल तयार होतो, दोन हे जे पोल्स आहेत बघा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, दोन पोल्स तयार झाल्यामुळे काय होतं की याला काय म्हणतात तर पोलर मॉलिक्युल्स म्हणतात किंवा याला डायपोल म्हटलं जातं. दोन आहेत त्यामुळे काय तर याला डायपोल. आणि म्हणून मग असा जर मॉलिक्युल जर तयार होत असेल कधी, ज्या वेळेस हे जे आहेत हे थोडेसे जर राईट साईडला असतील, हे थोडे काय असणार तर थोडे राईट साईडला असणार किंवा थोडेसे लेफ्ट साईडला असेल, तर अशा वेळेस काय तर त्याला पोलर मॉलिक्युल म्हणतात. मग ज्या वेळेस पोलर मॉलिक्युल असतं तर त्याचा डायपोल किंवा ज्याला लिहिलं जातं काय तर कशाच्या फॉर्ममध्ये लिहिलं जातं तर डायपोल मुवमेंटच्या फॉर्ममध्ये लिहिलं जातं. आता डायपोल मोमेंट जर असेल तर लक्षात घ्या की ज्यावेळेस नॉन पोलर मॉलिक्युल आहे तर त्याचा डायपोल मोमेंट हा नेहमी शून्य असतो, आणि जर तो पोलर मॉलिक्युल आहे तर त्याचा डायपोल मोमेंट हा काहीतरी कोणता तरी आकडा असतो, म्हणून हे लक्षात ठेवायचे. आता आयोगाने जो प्रश्न विचारले तो काय विचारले की डायरेक्ट विचारले की पोलर कोणते आहेत आणि नॉन पोलर कोणते आहेत. आणि हा स्क्रीनशॉट शाळेच्या पुस्तकातला आहे ज्यामध्ये सगळे दिले आहे, फक्त एकच दिलेलं नाही आहे, तो म्हणजेच काय तर SO2, की SO2 हा पोलर आहे की नॉन पोलर आहे, तो पण आपण समजून घेऊ की नेमकं काय. तर बघा HF आणि H2O are polar molecules. बघा कुठे आहे HF आणि HF हा काय मिळाला आपल्याला पोलर. बघा इथं डायपोल मोमेंटला काहीतरी व्हॅल्यूज आहे, म्हणजे हा काय तर पोलर मॉलिक्युल झाला. ज्या ठिकाणी शून्य असेल म्हणजे हा काय झाला तर हा नॉन पोलर झाला, तर हा काय तर हा पोलर आहे. H2O सुद्धा काय तर हा पोलर आहे, बरोबर. म्हणजे HF आणि H2O दोन्ही पण पोलर मॉलिक्युल्स आहेत, बरोबर आहे. CH4 आणि CO2 are non polar. बघा CH4 कुठे दिलंय आपल्याला, CH4 non polar आहे आणि काय तर CO2 तो सुद्धा काय तर नॉन पोलर आहे, तो पण काय तर ते बरोबर आहे. त्यानंतर CO2 तो तर नॉन पोलर आहेतच, पण लक्षात घ्या की SO2 या लिस्टमध्ये नाही आहे, पण SO2 हा लक्षात ठेवायचे तुम्हाला की हा पोलर मॉलिक्युल आहे म्हणून. म्हणजे या सहा एक्झाम्पल पैकी, सॉरी पाच पैकी चार एक्झाम्पल तर शाळेच्या पुस्तकात आहे, फक्त हा एकच आहे तो बरोबर, तो काय तर तो पुस्तकात दिलेला नाही आहे, तर तो लिस्टमध्ये या लिस्टमध्येच ऍड करून टाकायचा. आता तो आहे काय तर काय सांगितलं मी, पोलर मॉलिक्युल आहे. थोडंसं गुगल करा आणि SO2चा जो डायपोल मोमेंट आहे ना तो पण काढून घ्यायचा आणि तो लिहून ठेवून द्यायचा, ठीक आहे. म्हणजे आपले काय तर नोट्स आहेत ते तसेच तयार होत राहतात, राईट. आणि म्हणून काय येणार तर हा जो आहे हा चुकीचा आहे, ए आणि बी हे दोन काय तर ते बरोबर आहे. आन्सर येणार काय तर फर्स्ट आहे ना, फर्स्ट ऑप्शन आहे तो योग्य आहे. तिसरा जो आहे तो चुकीचा आहे, का कारण SO2 आहे हा पोलर मॉलिक्युल असणार आहे. त्यानंतर शेवटचा जो प्रश्न होता तो काय होता तर बघा की खालीलपैकी कोणती अभिक्रियाकारके अमोनिया तयार करण्यासाठी वापरतात. Which of the following reactants can be used to prepare the ammonia. Ammonia तयार करण्यासाठी कोणती रिॲक्शन आहे ती यूज केली जाते. आता याच्यापैकी पण जे तीन रिॲक्शन दिले तिन्ही पण बरोबर आहेत, आयोगाने दिलेले आहेत ना, तिन्ही पण जे रिॲक्शन्स आहेत ते तिन्ही पण रिॲक्शन्स बरोबर आहेत. इथं मी त्या तिन्ही रिॲक्शन दिलेत की अमोनिया कसा तयार होतो म्हणून तिन्ही रिॲक्शन दिलेत. पण शाळेच्या पुस्तकांमध्ये कोणत्या वर्गामध्ये 11व्या वर्गातील चॅप्टर 9 आहे ज्यामध्ये प्रिपरेशन अमोनिया प्रिपरेशन दिले, त्यामध्ये फक्त आपल्याला दोनच रिॲक्शन मिळते. कोणकोणती रिॲक्शन मिळते बघा, दोन रिॲक्शन कोणते मिळते आपल्याला, NH4Cl आणि CaOH याच्यापासून काहीतरी आपल्याला अमोनिया मिळतोय बघा हा इथं, म्हणजे ही पहिली रिॲक्शन दिलेली आहे. दुसरी रिॲक्शन कोणती आहे तर N2 + H2 हे इथं दिलेलं आहे, N2 + H2. आणि तिसरी रिॲक्शन काय तर CaCN2 + H2O, ती रिॲक्शन शाळेच्या पुस्तकात दिलेली नाही आहे पण ती रिॲक्शन इथं आपल्याला दिसत आहे, तर ही एक रिॲक्शन लक्षात ठेवायची आहे. आणि अजून एक चौथी रिॲक्शन कोणती आहे तर हे बघा हे या ठिकाणी आहे, हा अमोनिया पहिली जी पद्धत आहे की युरियाचा यूज करून सुद्धा काय तर अमोनिया आहे ना तो तयार केला जातो. त्यामुळे चार रिॲक्शन लक्षात ठेवायचे ज्याद्वारे काय तर अमोनिया आहे तो तयार केला जातो. ठीक आहे, चारही रिॲक्शन्स इम्पॉर्टंट आहेत, आयोगाने रिॲक्शन्स विचारलेले आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो आपण काय केलं तर सगळे जे प्रश्न होते राज्यसेवा 2019 सगळे प्रश्न कव्हर केले. हे आपण दोन पार्टमध्ये कव्हर केले कारण व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 केले. पार्ट 1 मध्ये आधीचे 10 प्रश्न, पार्ट 2 मध्ये नंतरचे 10 प्रश्न असे कव्हर केले. ज्यांनी पार्ट 1 नाही पाहिलेले आहेत त्यांनी नक्की बघा, कारण एक्झाम जवळ येत आहे आणि एक्झामच्या दृष्टीने काहीतरी फार इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर आज आपण इथंच थांबूया आणि लवकरच राज्यसेवा 2020च्या पेपरसोबत सुद्धा लवकरच भेटू आपण. Thank you, thank you very much.